महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. निघोज ते देवीभोयरे रस्त्यावर मालवाहतूक ट्रकचा अपघात. या घटनेचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे पारनेर तालुका प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. पाहूया. पारनेर तालुक्यातील निघोज ते देवीभोयरे या रस्त्याला साईडपट्टी नसल्याने दिनांक 2 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 6 वाजता मालवाहतूक ट्रकचा अपघात झाला आहे. समोर पण मालवाहतूक ट्रक येत असून दोन्ही गाड्यांना जागा कमी पडली व रोडच्या खाली गाडी घेतली तर साईड पट्टी नसल्याने गाडीचा अपघात झाला, असे गाडीचे चालक सांगत होते. निघोज ते देवीभोयरे या रस्त्यावर साखर कारखाना, शाळा, कॉलेज आणि मोठी लोकवस्ती असल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात या रस्त्याने वाहतूक होत असते. निघोजपासून 1 किलोमीटर अंतरावर शाळा असल्यामुळे रोज सकाळी शाळेत जाण्यासाठी मुलांची सायकलवर व पायी चालत जाऊन शाळेत पोहोचण्याची धावपळ चालू असते. या रोडने जात असताना मुलांमध्ये व पालकवर्गामध्ये भीतीचे वातावरण असते. समोरून गाडी येत असताना साईड पट्टी नसल्याने सायकल चालवताना व गाडी चालवताना अडथळा येत असतो. शाळेला आज सुट्टी असल्यामुळे मुलांची रहदारी नव्हती. हा अपघात शाळेपासून 100 मीटर अंतरावर झाला आहे. यामध्ये कुठलीही मोठी जीवितहानी झाली नाही, परंतु स्थानिक ग्रामस्थांचे असे म्हणणे आहे की रस्त्याचे काम पूर्ण होऊन साईड पट्टीबाबत संबंधित अधिकाऱ्यांना कळूनही साईड पट्टीचे काम राहिलेले आहे. संबंधित अधिकारी याकडे दुर्लक्ष करीत आहे, तरी शासनाने याकडे त्वरित लक्ष देऊन साईड पट्टीचे काम त्वरित पूर्ण करावे, असे बोलले जात आहे. तरी या रस्त्याचे साईड पट्टीचे काम होणार कधी, याबाबत स्थानिक रहिवासी, शाळेतील विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांना पडलेला प्रश्न आहे. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.